अमरावती जिल्ह्यातील कंत्राटदार संघटनांनी थकीत देयकांसाठी आंदोलनाचा इशारा दिला आहे. दोन वर्षांपासून रखडलेल्या भरणा प्रक्रियेवर तोडगा निघत नसल्याने आता संघटनांनी उग्र आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. एकवीस फेब्रुवारी रोजी मुख्य अभियंता कार्यालयावर घेराव आंदोलन करण्यात येणार असून त्यानंतर महाराष्ट्रभर आंदोलन छेडले जाणार आहे. पाहूया या कंत्राटदार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी काय म्हटले.
अमरावती जिल्हा कंत्राटदार संघटना, मी विनोद चांडक, अमरावती जिल्हा कंत्राटदार संघटनेचा सदस्य आहे आणि आज ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो की शासनाने आमच्या कंत्राटदार बंधूंचे जे देयके रोखून ठेवलेली आहे ती देयके त्यांचं शोधन करण्यासाठी म्हणून आम्ही उद्या मुख्य अभियंता कार्यालयाला विदर्भातील सर्व कंत्राटदार घेराव करणार आहोत. त्यानंतर चोवीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करू. त्यानंतर एक मार्च नंतर आमची सर्व कामे आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागातील बंद करू. आणि ह्या उपरही गव्हर्नमेंटनी आमचं ऐकलं नाही, शासनाने आमचे पैसे रिलीज केले नाही, तर मग मुंबईलाही आम्ही मोर्चा काढू मोठ्या संख्येने, पूर्ण महाराष्ट्रभर कंत्राटदार गोळा करू. ही आमची रूपरेषा आहे.
जिल्ह्यातील किती कंत्राटदारांची किती देयके थकीत आहे?
दोन हजार कंत्राटदारांची, दोन ते अडीच हजार कंत्राटदारांची सातशे एकवीस कोटी रुपये थकीत आहे आणि हे ऑफिशियल आहे. याऐवजी हे फक्त सार्वजनिक बांधकाम विभागात आहे, एकाच विभागात असं. जिल्हा परिषद याशिवाय इतर जे अजून कामं आहेत ट्रायबलचे याचे, त्यांचे अजून वेगळे थकीत आहे.
कंत्राटदार संघटनांनी आता निर्णायक लढा उभारण्याचा इशारा दिला आहे. प्रशासनाने त्वरित दखल घेतली नाही तर एक मार्चपासून संपूर्ण महाराष्ट्रभर कामबंद आंदोलन छेडले जाईल आणि मार्च महिन्यात मुंबईच्या आझाद मैदानातून सचिवालयापर्यंत मोर्चा निघेल. आता हे आंदोलन कोणत्या दिशेने जाते याकडे सर्वांचे लक्ष राहणार आहे.